नमस्कार मंडळी, आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आम्ही पुण्यावरून धुळ्याला निघालो आहोत. कारण महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील अंबोडे गावातील प्रसिद्ध असे इच्छापूर्ती स्वयंभू श्री सिद्धिविनायक गणपतीचं दर्शन आणि त्याबद्दलचा इतिहास ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता रात्रभर प्रवास करून पहाटे धुळ्यात आत्याच्या घरी पोहोचलो आहोत. तर अशा प्रकारे सुंदर अशी welcome रांगोळी काढून आमचं स्वागत केलं आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी पटापट आवरून घेतलं आणि अशा प्रकारे आम्ही दर्शनासाठी निघालो आहोत.
6 इंच म्हणून.
कारण अंबोडे गाव हे धुळे जिल्ह्यापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. तर मंडळी, रस्ते अगोदरपेक्षा चांगल्या प्रकारे केल्यामुळे आता लवकरच कमी वेळातच आम्ही अंबोडे गावातील गणपती मंदिरजवळ पोहोचलो आहोत. मंदिराच्या भोवताली शेती आहे आणि मंदिर ही रोडच्या कडेला आहे आणि मंदिर ही रोडच्या बाजूला असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी मंदिराचं दर्शन सहज होऊन जातं. चला तर मग आपण पाहूया मंदिरातील परिसर आणि गणपतीबद्दलची माहिती. बघू शकता मंदिराच्या भोवताली शेती आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिराचे बांधकाम आणि कळस सुंदर पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने बांधले आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोरच एक मोठी अशी घंटा आहे आणि समोरच महादेवाची पिंड आहे. तुम्ही बघू शकता प्राचीन विहीर आहे. विहिरीतील पाणी स्वच्छ आणि नितळ आहे. जर मंडळी तुमच्यासोबत लहान मूल असेल तर खास करून त्याची काळजी घ्या. विहिरीपासून काळजी घेणे आवश्यक आहे. चला तर मंदिराच्या आत जाऊन गणपतीचा इतिहास जाणून घेऊया. ही गणपतीची मूर्ती जमिनीपासून 15 फूट खोल मंदिरात आहे. गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पायऱ्याची सोय केलेली आहे. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर डाव्या बाजूला विहीर आहे असे म्हणले जाते. हा गणपती विहिरीमधूनच प्रकट झाला आहे अशी प्राचीन काळात म्हटले जाते. प्राचीन काळी गणपतीला स्नान करण्यासाठी येथे जलपऱ्या येत असे. जर मंडळी तुमच्यासोबत लहान मूल असेल तर खास करून त्याची काळजी घ्या. विहिरीपासून काळजी घेणे आवश्यक आहे.
पावसाळ्यात मंदिरात पूर्ण गाभारा पाण्याने भरलेला असतो. अशा प्रकारे विहिरीचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण श्री इच्छापूर्ती श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. असे मानले जाते की तुमची जे काही इच्छा असतील ते गणपती बाप्पा पूर्ण करतो, त्यामुळे ह्या गणपती बाप्पाला इच्छापूर्ती म्हणून असे ओळखले जाते. आमची ही इच्छा पूर्ण झाल्यामुळे आम्ही बाप्पाच्या दर्शनाला आलो आहोत. इथे गणेश चतुर्थीच्या दिवशी भाविक भक्तांची इथे जास्त गर्दी असते. भाविक भक्त येऊन सत्यनारायणाची पूजा करतात. तसेच आम्हीही इथे सत्यनारायणाची पूजा केली आहे.
कर्मणि निर्विघ्नमस्तु. सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णिका लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च
असे मानले जाते की तुमची जे काही इच्छा असतील ते गणपती बाप्पा पूर्ण करतो, त्यामुळे ह्या गणपती बाप्पाला इच्छापूर्ती म्हणून असे ओळखले जाते.
शर्करा गोधूमचूर्णं प्रसादरक्षण करती त्या सत्यनारायण आनंदे पूर्वे वत्सया करेल दधिताने अंतिताने मोक्षपदाने त्या पातुने वस्त्र पलिमा झाले महाराज पदार्थ होणी वंदा त्या पापाने भंकटी पडोनी दुःखही भोगिले पत्री होणी आचारी त्या उद्धारे प्रसाद श्री पतिव्रता कलावंती गेली तो तुझा होता त्याती नव्हता बुडाले अंग ध्वजनायासी तपस्वी आले विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं राम राम हरे राम हरे राम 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 हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अभिवंदनाम.
चालू आहे ते पण दिसत नाही.
आत्माभिवंदनं सर्वाभिवंदनं च करित्वा
संपूर्ण सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी परत एकदा गणपतीचे दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न झाले. तर मंडळी, तुम्ही ह्या इच्छापूर्ती सिद्धिविनायक गणपतीला नक्की भेट द्या, जेणेकरून तुमच्याही इच्छा पूर्ण होतील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन नोटिफिकेशन मिळून जातील. लवकरच भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.